जय भवानी.
धन्यवाद. सर्व मान्यवरांना विनंती करतो आपण सन्मानपूर्वक या ठिकाणी व्यासपीठावर यावं. यानंतर मला वाटतं मैदानाचं उद्घाटन गावकर आपण लगेच करून घेऊया का की नंतर करूया? नाही थांबा, चिठ्ठ्या उडून होते, मग पहिली जोडी येईल ना तेव्हाच उद्घाटन करूया. हा, तोपर्यंत मान्यवरांचं स्वागत करून घेऊया. एक दोन मिनिटं गावकर मान्यवरांना बसू दे, आपण घाटीच्या चिठ्ठ्या उडूया म्हणजे बैलवाल्याला. सर्व मान्यवर आपण आसनस्थ व्हा. थोड्याच वेळात आपला स्वागत समारंभ होणार आहे. तत्पूर्वी आपण जरा एक दहा मिनिटामध्ये घाटी बैलांच्या चिठ्ठ्या तेवढ्या लगेच उडवून घेऊया, म्हणजे बैलवाल्यांना नियोजन करायला मोकळीक होईल.
सुंदर अशा मैदानासाठी काही क्षणात प्रारंभ होणार आणि बैलगाडी मालक घाटी गटाचा थरार या ठिकाणी पहिला पडणार आहे, लक्षात घ्या, कारण घाटी गटासाठी फायनलची व्यवस्था आहे आणि त्या ठिकाणी सोन्याची भेटवस्तू दिली जाणार आहे. त्यामुळं पहिला घाटी गट पळणार आणि त्यानंतर गावठी गटाचा थरार पाहायला मिळणार आहे. विनंती आहे आपण या ठिकाणी आपल्या नावाची चिठ्ठी उचलण्यासाठी या ठिकाणी या आणि आपल्या नशीब आजमावायचं आहे. अशा सुंदर अशा सोहळ्याला काही क्षणात सुरुवात होते.
वसंत गुरव दाभोळे आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
त्याचबरोबर या मैदानासाठी प्रसिद्ध बैलगाडी मालक निलेश शेठ यांचं देखील या मैदानावरती आगमन झाले.
टाळे
आपलं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे.
टाळे इकडे घेऊन या, टाळेवाले टाळे इकडे आणा, स्टेज जवळ आणा इकडे ते सगळे टाळे. आणि हे एवढेसे पुरायचं नाही, किमान एका दाढीला भाजवणीला लागतात ना तेवढे आणून ठेवा, नंतर तुमची धावपळ होईल. आता आणलं पाहिजे त्याच्यापेक्षा दहा पट अजून आणून ठेवा. जवळजवळ पावणे दोनशे जोड्या पाळणार आहेत.
खरंच आहे, खरंच या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक आगळं आणि वेगळं मैदान, जेणेकरून शंभर वर्षाची परंपरा असावी असा सोहळा या ठिकाणी या लांजा तालुक्यात देवधे गावामध्ये पाहायला मिळतोय. खरंच काल पेडगावचं आणि आजचं देवधे गावचं मैदान बघितलं तर रेकॉर्ड ब्रेक गर्दी आणि रेकॉर्ड ब्रेक गाड्यांची नोंद या ठिकाणी झालेली आहे. मात्र कोण एक नंबरचा मानकरी काही क्षणाचा अवधी असणार असं हे बैलगाडीचं क्षेत्र इथं काही घडू शकतं. याच देही याच डोळा पाहायला मिळणार. त्याचबरोबर या ठिकाणी सन्मान्य गुरव साहेबांचे बंधू मिलनजी गुरव साहेब या ठिकाणी मुंबईवरून खास या स्पर्धेसाठी उपस्थित झाले. आपलं देखील मनापासून मनापूर्वक या मैदानावरती सहर्ष आणि सहर्ष स्वागत.
त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आणि आपल्या तालुक्याचे कार्य सम्राट आमदार आदरणीय सन्माननीय भैयाजी सावंत साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आयोजकांच्या वतीनं सावंत साहेबांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
Dinesh Gondhali. Dinesh Gondhali.
साहेब या प्लीज welcome. या देवधे गावामध्ये भैयाजी सावंत आणि त्यांच्या समवेत आलेल्या त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी देवधे ग्रामस्थांच्या देवधे गावकातल्या लांजा तालुक्यातल्या पहिल्या मानाच्या स्पर्धेसाठी सन्माननीय भैयाजींनी उपस्थिती लावलेली आहे. भैयाजी मनापासून आपलं या ठिकाणी स्वागत करतो. सन्माननीय गावकऱ्यांनी आपल्याला निमंत्रित केलं, आपण मोठ्या मनानं निमंत्रण स्वीकारलं आणि अगदी वेळेमध्ये या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल आयोजकांच्या वतीनं सर्वप्रथम शब्द सुमनाने आपलं या ठिकाणी स्वागत करतो. थोड्याच वेळात मैदानाचा उद्घाटन सोहळा सुद्धा आमदार साहेब आलेले आहेत, या ठिकाणी होणार आहेत. ठीक आहे, आपण सन्मान करूया आणि मग चिखला खाली बिल तपायला जाऊ. थांबा थांबा, ओके ठीक आहे. हा,
वायर ती मगाशी पण मी सांगत होतो, ते म्हणतात ते डीजे दिला नाही, तरी पण मी सांगतो तुम्हाला दोन मिनिट. राब
स्टेजवर जरा गर्दी कमी करा. नाव नोंदणीवाले तुम्ही तिथं बसा, साईडला घ्या नोंदणी करून, तिकडे पाठीमागे एक खुर्ची घ्या.
ही वायर आहे ना, जरा साईडला करा, तिकडे पकडून ठेवलं तरी चालेल, त्याला पकडून ठेव. हम्म आणि ह्याच्यात घे, ह्याच्यात घे.
मी या स्पर्धेचे प्रमुख देवधेगावचे गावकर, ज्यांनी आपल्या वडिलांच्या आणि चुलत्यांच्या स्मरणार्थ हे भव्य दिव्य मैदान आयोजित केलेलं आहे, ते प्रदीपजी गुरव यांना विनंती करतो की आपल्या विनंतीला मान देऊन आपल्या तालुक्याचं नेतृत्व नेहमी गोरगरिबांच्या पाठीशी उभं राहणारे आणि जाग्यावर कुठलाही निर्णय घेणारे, कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असणारे सन्माननीय आमदार भैयाजी सामंत साहेब यांचं आपण या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
फोटो काढा व्यवस्थित.
गणेशजी लाखन आणि आपल्या सहकाऱ्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आमदार साहेबांसाठी. मायेची शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान होतोय.
फोटो काढ, फोटो काढ. सरळ काढ
त्याचबरोबर कार्यकारी अभियंता सन्माननीय अमोलजी वटवणेकर साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत केलं जाणार आहे.
काढ.
त्याचबरोबर विधानसभा क्षेत्र ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत केलं जाणार आहे. त्याचबरोबर सन्माननीय मुन्नाजी खामकर हे देखील या सोहळ्यासाठी इथं उपस्थित आहेत, त्यांचं देखील गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी मायेची शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं जात आहे.
Voice call from Chetan Dorul on SIM SIM one.
सन्माननीय सरपंचांचं स्वागत करा आधी.
त्याचबरोबर टोले साहेब आपणही यापुढे आपलं देखील देवधे ग्रामस्थांच्या वतीनं गावकर पोलीस पाटील कांबळे यापुढे. सुंदर असा हा सोहळा आहे. शिवाजी गुरव म्हणण्यापेक्षा त्यांचा सन्मान करतायत. एकदा जोरदार टाळ्या होत्या प्रदीपजी गुरव यांच्यासाठी. अतिशय आपण उद्घाटन सोहळा करण्यापूर्वी मी सन्माननीय आपल्या शुभ हस्ते
फोटो सरक आहे तुझा.
महाराष्ट्राचा छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
एक महाराष्ट्रातला अव्वल दर्जाचं लांजा तालुक्यातलं नामवंत मैदान मौजे देवधे या ठिकाणी संपन्न होत आहे. या मैदानासाठी.